फक्त मराठी, फक्त मराठी.
चोळप्पा, काही लक्षात येते का? म्हणजे स्वामीजीचा दुसरा पोर कोण असावं?
विचार तर सुरूच आहे.
जरा लवकर लक्षात आलं तर बरं होईल. नाही म्हणजे जरा नेटानं विचार करा. हो हो.
अहो महारुद्रराव, किती उतावीळ होताय तुम्ही, थोडा धीर धरा. अहो कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा म्हटल्यावर वेळ लागणारच ना.
अहो पण ते चोर सापडण्यावरच माझं भवितव्य अवलंबून आहे. ते चोर सापडले तर ते दागिने सापडतील आणि ते दागिने सापडले तर माझ्या राधाचं लग्न होईल. म्हणून मी उतावळ झालो.
अहो तुमची मनस्थिती समजू शकतो मी, पण Swami म्हणतात अहो प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते.
अगदी खरं आहे ते. अहो जोपर्यंत आपलं मन स्थिर होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीचा योग्य दिशेने विचार करू शकत नाही. त्यामुळे आता तुम्ही गडबड करू नका, शांत राहा. स्वामींच्या दुसऱ्या पोराचा शोध घ्यायचा विचार आपण तिघे मिळून करूयात.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. तुम्ही तर विवेकाचं मूर्तिमंत प्रतीक आहात.
या कामात आपल्याला देशपांडेंची मदत होणार हे तर नक्की.
कशी? हो होईल ना. देशपांडे, तुम्ही आठवा, तुम्हाला या चोरांविषयी कुणाकडून माहिती मिळू शकते का?
छे हो, अहो माझा आणि चोरांचा काय संबंध? म्हणजे मला त्याबद्दल काही कल्पना नाहीये.
नाही म्हणजे देशपांडे तर आहेतच, पण मला वाटतं कुणीतरी अशी व्यक्ती आहे जी आपल्याला त्या चोरांपर्यंत पोहोचवेल.
ती कशी? आपण तर इथवरच येऊन अडकलो आहोत, पुढे जायचं कसं?
स्वामींच्या आधारात. जिथं आणि जेव्हा आपली बुद्धी काम करेनाशी होते तिथे स्वामींना शरण जायचं, तेच आपल्याला योग्य दिशा दाखवते. चला मग आता स्वामींकडेच जाऊया.
चला. Swami
देशपांड्या, तू इथं कसा आलास?
Swami आम्हीच त्यांना शोधून काढलं. Swami, आपण सांगितलेल्या दोन पोरांपैकी एक पोर म्हणजे देशपांडे. हो हो ना?
हम्म.
Swami, तुम्ही मला आपलं पोर मानलं असं म्हणालात तुम्ही. धन्य झालो Swami, धन्य झालो.
चोळप्पा, आपलं ते
चोळ्या, घोडं अडलं.
Swami, अहो आमच्या बुद्धीच्या मर्यादा आड आल्या आणि असं काही झालं की तुमच्याकडेच धाव घ्यावी लागते. पुढे कसं जायचं तेच कळत नाही.
विवेकाला कशाची जोड आवश्यक असते ते शोधा. प्रश्नाचं उत्तर त्यात दडलेलं आहे.
स्वामींच्या दुसऱ्या पोराचा शोध घ्यायला निघालोय तर आपण, पण अजूनही अंधारात चाच पडतो.
विवेकासोबत काय असणं आवश्यक आहे बरं?
वा मित्रा, फार छान गोष्ट सांगितलीस तू. आता तात्पर्यही सांग.
या गोष्टीचं तात्पर्य असं की विवेकाला बुद्धीची जोड मिळायला पाहिजे. तशी मिळाली की कुठल्याही संकटातून मार्ग काढणं सोपं आहे.
सापडलं, उत्तर सापडलं. Swami, Swami, आपली लीला अगाध आहे.
सापडलं? तुम्हाला खरंच उत्तर सापडलं? अहो पण कसं?
अहो त्या माणसांचं बोलणं ऐकलं ना त्यावरूनच. ही सगळी स्वामींचीच रचना आहे. तेच कोडं घालतात आणि तेच उत्तरही समोर ठेवतात. आपण फक्त आपले डोळे आणि कान उघडे ठेवून वावरणं आवश्यक आहे इतकंच.
यांच्या बोलण्याचा म्हणजे मी काही समजलो नाही. अहो ते तर त्यांच्या गोष्टीच्या तात्पर्याबद्दल बोलत होते. हो, त्याचा आपल्या प्रश्नाशी काय संबंध आहे?
अहो तेच तात्पर्य हे आपलं उत्तर आहे. तो माणूस काय म्हणाला, समस्येतून मार्ग काढायचा असेल तर नुसता विवेक असून उपयोगाचा नाही, तर त्याबरोबरच बुद्धी म्हणजे हुशारी असायला हवी. थोडक्यात आता आपल्याला अशी व्यक्ती शोधायची आहे जिच्यामध्ये शक्ती आणि युक्ती दोहोंचा संगम असेल.
Swami हो, वा वा वा, मानलं तुम्हाला. एवढी साधी गोष्ट पण माझ्या लक्षात नव्हती आली. पण आता मुख्य मुद्दा असा की बुद्धी आणि शक्ती या दोन्हीचा संगम असणारी व्यक्ती शोधणं, तिला कुठे शोधणार?
शोधायची गरज नाही. अशी एक व्यक्ती मला ठाऊक आहे.
कोण?
अहो, आमच्या गावचे पाटील, माझे चांगले मित्र आहेत ते, बुद्धिमान आहेत, शिवाय सत्तेची ताकद आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे सगळे खटले चोरांचेच असतात. त्यांची या कामात आपल्याला नक्कीच मदत होईल. आपण लागलीच त्यांच्याकडे जाऊया.
आता वेळ दौडायला नको,
आपण त्यांच्याकडे बसलगावला जाऊया.
चला.
चल. नमस्कार पाटील.
अरे देशपांडे, अलभ्य लाभ, एवढ्या रात्रीचं येणं केलं? तुम्ही सर्वजण लांबचा प्रवास करून आलेले दिसताय. बसा बसा बसा, आधी पाणी घ्या, निवांत बोलू मग. अरे गणपत, पाणी आण रे, पाणी घ्या.
पाटील, कामच तसं निघालं. पाटील, पहिल्यांदा यांची ओळख करून देतो.
हम्म.
हे महारुद्रराव आणि ते चोळप्पा.
नमस्कार. नमस्कार. चोळप्पा म्हणजे स्वामींचे जवळचे शिष्य.
अगदी बरोबर.
आपल्याला भेटून फार आनंद झाला.
पाटील, आम्ही एवढ्या रात्री येऊन आपल्याला त्रास देतोय, पण कामही तसंच आहे हो.
हम्म. अहो बोला ना, अगदी निसंकोचपणे बोला. काय मदत करू आपल्याला?
पाटील, हे महारुद्रराव यांच्या बाबतीत असं घडलं.
हां हां,
आता सहस्त्र भोजन घालण्यासाठी अक्कलकोटला जायलाच हवं.
अरे उठा, जागे व्हा. होत्याचं नव्हतं झालं. चोर आले, सामान पळवून पळून गेले.
काय त्या चोरांची एवढी हिंमत, स्वामीच्या मठात चोरी करतात? आणि स्वामींनीच तुम्हा लोकांना माझ्याकडे पाठवलंय, मग काळजी कशाची करता? लावू या चोरीचा तपास आपण नक्कीच लावू.
अहो पण कसा?
ते पाच चोर आहेत एवढंच आम्हाला स्वामींनी सांगितलंय आणि त्या चोरांबद्दल आम्हाला एवढीच माहिती आहे.
अहो ते सगळं तुम्ही माझ्यावर सोपवा. इथले रामोशी लोक हे असे चोऱ्या मोऱ्या करायचे उद्योग करायचे. त्यांचे सर्व अड्डे मी नेस्तनाबूत केलेत, म्हणून ते सर्वजण मला वचकून असतात. पण त्यांच्याकडे चौकशी करू.
शाबास चोळ्या, अखेर तू शोधून काढलंसच. आता चोरांना शोधणं तुम्हासाठी कठीण नाही.
आमची तर सगळी भिस्त तुमच्यावरच आहे.
त्या चोरांचा लपण्याचा एक अड्डा मला माहिती आहे, तिथं जाऊन पाहू. चला तुम्ही माझ्याबरोबर.
हे एकदम झाक काम झाले.
वय समजा अवस्था त्यांच्याकडे ठेवायला दिलाय, म्हणजे पकडलं तरी त्यांना पकडतील, आपल्याला कोण बी पकडायचं नाही.
आपल्याला कशा बाई पकडतील? हा
लय बेरकी आहे.
बेरकी असेल की, पण आपण इथं लपलोय हे त्याच्या बाला बी गावायचं नाही.
हा तुमचा बा इथं हजर आहे.
कोण रे तू?
कोण मी? या गावचा पाटील आहे मी. इथं येऊन लपला होतात काय?
पाटील?
बऱ्या बोलानं सांगा, त्यांचं दागिना तुम्ही चोरलायत की नाही?
नाही बा, आम्हाला काय बी ठाव नाही. यासनी पहिल्यांदाच बघतोय मी.
वय वय
कोण येते?
आम्ही नाही सोडलो, आम्हाला काय बी ठाव नाही.
तुम्ही असे नाही ऐकणार, तुम्हाला तुमच्या भाषेतच विचारायला हवं. जमादार साहेब, जमादार साहेब
सांगतो सगळं सांगतो.
बोला.
वय, आम्ही चोरलं होत.
वय वय
हो पण हे तर दोघेच जण आहेत. Swami म्हणाले होते की पाच जण आहेत म्हणून.
बऱ्या बोला न सांगा, माल कुठं ठेवलाय ते?
आमच्याकडे नाही, आमचे तीन साथीदार आहे ती.
मग कुणाकडे आहे?
आमचं तीन साथीदार तिन्ही गावात भेटणार आहेत मालाचं वाटप करायला.
हम्म,
आता बरोबर गणित जमलं. हे दोघे आणि ते तिघे, पाच. पाटील पण त्या तिघांना पकडायचं कसं?
ते काय अवघड नाही हो. हे पहा, तुम्ही दोघांनाही त्यांना पकडून द्यायला आम्हाला मदत करायची.
तुम्ही जर आम्हाला त्यांना पकडून द्यायला मदत केली तर तुम्हाला दोघांनाही शिक्षा होणार नाही याची हमी आम्ही घेतो. ठरलेल्या वेळी तिथं जायचं, आम्ही सांगू तसं करायचं. तुम्ही दोघांनीही त्यांना तिघांना बोलण्यात गुंतवायचं. त्या तिघांना अजिबात समजता कामा नाही की आम्ही तुमच्यासोबत आहोत म्हणून. मग पुढचं काय ते आम्ही पाहतो. अरे बोला, करणार की नाही? जमेल नाही सगळं? विचार कसला करतोयस?
वय पाटील, वय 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 जमल.
Swami हो, Swami हो, Swami हो, Swami हो, Swami हो, Swami हो.
Swami, बरीच रात्र झाली, हे अजून आले नाही तो. कुठे वणवण करतायत कुणास ठाऊक.
खरंच Swami, कुठे असतील हो बाबा? आणि त्यांना त्यांच्या कामात यश मिळेल ना? आता त्याच्यावरच आमचं सगळं काही अवलंबून आहे.
काळजी करू नका, त्यांना त्यांचा रस्ता सापडलाय आणि तो रस्ता सरळ आहे. आता फक्त त्या रस्त्यावरून चालत जाऊन आपलं ध्येय गाठायचंय. ते आता कठीण नाही. उद्यापर्यंत थांबा.
सगळं ठरल्याप्रमाणे करायचं. ते इथे येताच आम्हाला इशारा करायचा, म्हणजे आम्ही धावत येऊन त्यांना पकडू. समजलं?
वय बर, आमची सजा कमी होईल ना? एकदा सांगितलंय ना होईल म्हणून.
चला.
Swami, चोर सापडले आणि आमचं चोरीला गेलेलं सगळं सामान जसंच्या तसं परत मिळालं. Swami, Swami हे सगळे आपले उपकार आहेत.
Swami, आता माझ्या राधेच्या लग्नात काही विघ्न तर येणार नाही ना?
आता सगळी विघ्न दूर झाली आहे. तुमच्या निष्काळजीपणाची शिक्षा तुम्हाला मिळायला पाहिजे होती, ती मिळाली. आता सगळं सुरळीत होईल. तुझ्या लेकीचं लग्न व्यवस्थित पार पडेल. हम्म, अगदी सुखात नांदेल ती.
Swami, थोडंसं बोलायचं होतं, अर्थात आपली आज्ञा असेल तर.
बोल.
Swami, आम्ही सुखवस्तू कुटुंबातले. सगळे लोक आम्हाला म्हणायचे, तुम्हाला कशाची कमतरता नाही, कशाची ददात नाही, सगळं काही सुरळीत छान चाललंय, मग आणखी काय हवंय तुम्हाला? तुम्ही स्वामींची भक्ती का करता? आम्ही त्यांना सांगायचो, स्वामींची भक्ती केली की आम्हाला मनापासून समाधान मिळतं. पण ही झाली आजवरची कथा. आयुष्य असं सरळसोट नसतं. आयुष्याला अनेक चढउतार असतात, बऱ्याच सुखदुःखांचा सामना करावा लागतो. अशा वेळी आम्ही कमकुवत होतो, आम्हाला कुणाच्या तरी आधाराची गरज भासते. पण असं वाटतं जो आधार असावा तोही भक्कम आणि सक्षम असाच असावा. मध्यंतरीच्या काळात जे घडलं त्यावेळेस तुम्ही आम्हाला आधार दिलात. Swami, आम्ही आता आम्ही आता लोकांना सांगू शकतो की स्वामींची भक्ती केल्याने फक्त समाधान नाही तर आपल्याला एक भक्कम आधार मिळतो. Swami, आपण होता म्हणून आम्ही एवढ्या मोठ्या संकटातून पार होऊ शकलो. तर एकच विनंती आहे, आपला आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.